कुठं गेला ह्याचा बॉल? हा बघ. काय झालं? काय झालं तुला? काय काय करू? काय कुठं? तिथं काय झालं? काय गेलंय? काय गेलंय सांग जरा मला. काय बाबुली, काय झालं रे बाबल्या? बघू चल. काय? ये इकडे या या. काय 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 कुठं कुठं आहे? काय गेलं तिथं तुझं? काय गेलं? चल दाखव मला. चला, काय गेलं टायगरचं इथं बघू दे मला. बॉलच गेला या बहुतेक. बॉल शिवाय काही नसेल गेलं. कुठे? हा बघा, बॉल गेलाय बाबल्याच्या. बघा आहे ना, <laughs> बॉल गेला म्हणून माझ्याशी भांडतो का रे उंदीर? दर जा, बेडवर बस जा, तिकडं सोप्यावर बस जा. हा, गुड बॉय, गुड बॉय. माझी सोनुली हुशार आहे. इथे बस. हा.
याला का बांधलंस तू? खेळत होता ना तो चांगला. तुला बांधली बाबू, बांधली. कोणी बांधली? कोणी बांधली? बांधली, बांधली, माझ्या सोनीला बांधली. अगो शोलू, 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 नको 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 नको. खेळतोय. अय्या, तुला टिकली कोणी लावली? ए बघू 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 बघू. अय्या, टायगरला टिकली लावली आणि म्हणजे पोगी झाली, पोगी झाली. थांब थांब. टिकली मस्त दिसते, मस्त दिसते. वा वा वा, हिरोईन झाली, हिरोईन झाली बाबू, मस्त झाली. बघू बघू. नाही सोडायची, नाही नाही नाही. हा बाहेर फिरतो वाटतं. पाऊस धोधो चाललाय आणि हा पोरगा बाहेर फिरतो. टिकली लावली बाबुलीला. जा वरती बस, जा जा वरती सोफ्यावर बस, जा सोफ्यावर बस. कासव कुठे तुझा? कासव, टाकूची कासव कुठे? हे बघा, पाय घेऊन आलाय चिखलाचे. सगळे बाहेर जातो आणि असं पाय घेऊन येतो. त्याला काही समजतच नाही पाऊस आहे का काय आहे. लगेच नुसता बाहेर पळतो. बरं झालं दादानी बांधलं. आणि टिकली कोण लावली तुला? यशनी लावली वाटतं. यशनीच लावली असेल. यश होता ना आता इथं बसलेला. बाहेर नाही जायचं, ना जायचं, नको जाऊ बाहेर. जा वरती बस, जा झोप, जा जा वरती झोप. आपल्याला जेवण बनवायची ना, मत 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 खावायची ना तुला, खायची ना. हा बघा कसा ऐकतोय हो, बघा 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 माझा बाबल्या कसा ऐकतोय. गुड बॉय आहे. झोप, झोपा, झोप तिथं, जा झोपून घे जा. थंडी थंडी लागते ना, थंड थंड आहे ना. झोपा, झोप, झोपल तो आता. बाहेर पाऊस खूप आहे, थांबा तुम्हाला दाखवते. हा बघा, धोधो पाऊस चालू आहे, धोधो पाऊस चालू आहे. बघा, पाऊस भरपूर आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे, है ना. आणि पोरगा बाहेर फिरतो म्हणून त्याला बांधून टाकलं डायरेक्ट, है ना. बांधून टाकली तुला, बांधून टाकली. हा जाऊ दे, बसा झोपी तिथं. हा झोपी. हिरोईन झाली पोगी, हिरोईन झाली टिकली लावून. वा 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 वा, बघा बघा टिकली बघा, टायगरची टिकली.
किती तरी पाहिजे? किती? 400 रुपये ना? 400 रुपये पाहिजे ना?
700, 700.
पहिला 700 रुपये.
हिला रोज रोज पैसे कुठून आणायचे मी? कुठून आणू मी तुला रोज रोज पैसे?
कुठून आणू म्हणजे?
हा, एक तर माझ्या व्हिडिओ मध्ये तोंड पूर्ण दाखवत नाही, अर्ध तोंड दाखवते. त्या पिक्चर सारखी ती नाही का, अर्धी जळालेली बाई होती ती, कोणता पिक्चर तो, सत्यम शिवम सुंदरम सारखी अर्धा हात असं लावून ठेवते तोंड गालाला. हा, आणि या काय घेऊन आले आज रविवार स्पेशल बघा. मी बोलली ना, अंजुनी काहीही केलं तरी घासातला घास माझ्यासाठी आणते. वाव, एक नंबर मटन बिर्याणी. हो, मस्त मस्त.
अंजुनी माझ्यासाठी बिर्याणी आणलेली आहे आणि मी आता ती मस्त सगळी कंप्लीट फिनिश करून टाकणार.
येस.
Yes.
Complete कर, कंप्लीट.
आणि तू सकाळपासून कुठे होती? आज संडे आहे आणि संडेपासून तू आज आली ना. मीला आता कॉल केला तेव्हा
तुला मी सांगते ना आता, ते ठेव ना, ह्याच्या सांगायला.
ते ठेव ना, बघा हात लावला तोंडाला, बघा लाचकुळी. आणि माझे सबस्क्रायबर एक जण बोलत होते की कोणतरी नवीनच मुलगी आलेली आहे, कुठली तरी दुसरीच पोरगी आली, तर दुसरी तिसरी नाही आहे, ही अंजू आहे, शेजारीन आहे, पण घरच्यांसारखी, घरच्यांपेक्षा घनिष्ठ आहे आमच्या.
हो, आणि तिची मुलगी आहे मी.
हां, आणि हे आताचं नातं नाही आहे, फक्त काय मध्ये मध्ये तिला कधी आम्ही जेव्हा व्हिडिओ म्हणजे हे चालू केलं ना चॅनल, तेव्हा तिला घेतलं नव्हतं. ती आता यायला लागली जास्त आमच्या इथे, तेव्हा ती जॉबला जात होती ना, म्हणून वेळ नव्हता. तर आता जॉब थोडंसं चेंज झालं आहे, तिचं टायमिंग चेंज झालं आहे, तरी पण ती येते, 5-10 मिनटं का होईना पण येते. तर कृपया असं बोलू नका कोणीतरी दुसरीच पोरगी येते, मला नाही आवडत.
कोण बोललं असं?
बोललं कोणतरी, जाऊ दे, बोलणारे बोलतात असे ग, त्यांना माहिती नसेल ना.
हा हा हा
म्हणजे याच्या आधी जरा वेगवेगळे पर्सन होते ना आपल्या व्हिडिओमध्ये, आता ते पर्सन नाही आहेत, म्हणून त्यांना असं वाटतं की ही कोण आहे, ती कोण आहे. अश्विनी पण असते ना, म्हणून असं. तर तुम्ही काय फक्त व्हिडिओ एन्जॉय करा, घरचे ब्लॉग असतात ते एन्जॉय करा. बाकी काहीही प्रश्न असतील तर कसं आहे, घरातील सर्वच गोष्टी मी तुम्हाला नाही सांगू शकत. ओके, ठीक आहे, जास्त काही बोलत नाही, कारण मला बोलायला लागली की मला खूपच बोलायला लागतं. तर माझ्या बाजरीच्या भाकऱ्या झाल्यात, जेवायचं आहे मला. आणि हे बघा, हे बघा, याला वासाला आलाय. आणि ती येडीनी पिल्लं इकडं आणून ठेवली त्या साईडला पावसा पाण्यात. ती बघा कुठे दिसते का, ती निळी पिशवी आहे ना, तिथं खाली तिने ती सगळी पिल्लं आणून ठेवली. आता पाऊस आला की तेवढी भिजतील. आता काय सांगायचं, यांची डोकी, या कुत्र्यांची डोकी अशीच असतात.